नाशिक जिल्ह्यात गेल्या काही दिवसात राजकीय घडामोडींनी जोर धरला असून नाराजी, पक्षांतर आणि हकालपट्टीमुळे जिल्हा राजकारणाच्या केंद्रस्थानी आला आहे. आगामी महापालिका निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक नगरसेवकांनी पक्षांवर नाराजी व्यक्त करत इतर पक्षांचा हात धरलाय. या उलथापालथीमध्ये ठाकरे गट सर्वाधिक अडचणीत सापडली आहे. भाजप आणि शिंदे गटानं संघटनात्मक पातळीवर ठाकरे गटाच्या पायाभूत रचनेला मोठा धक्का दिलाय. त्यामुळं ठाकरे गटानं आता ॲक्शन मोडमध्ये जात संघटन बळकट करण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच कार्यकारिणीत देखील बदल करून संघटना पुनर्रचना करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जुलै अखेरीस दोन दिवसांच्या नाशिक दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात ते नाशिक जिल्ह्यातील पंधरा विधानसभा मतदारसंघात कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक नेत्यांशी संवाद साधून कामकाजाचा आढावा घेणार आहेत. ठाकरे गटासाठी हा दौरा संघटन उभारणीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte Pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.